महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेचे माळशिरस तालुका प्रमुख सतीशभाऊ सपकाळ यांनी त्यांच्या दरे या गावी भेट घेतली. यावेळी माळशिरस तालुक्यातील नातेपुते येथील दोन हिंदू स्मशानभूमी आणि मुस्लिम दफनभूमीसाठी 5 कोटी निधी मिळावा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना शहरी आरोग्य वर्धिनी नातेपुते नगरपंचायत, अकलूज नगर परिषद, माळशिरस नगरपंचायत कार्यक्षेत्रात मंजूर करण्यात यावे, तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाद्वारे नातेपुतेसह माळशिरस तालुक्यातील आरोग्य सेवेसाठी रुग्णवाहिकेसंदर्भात निधी उपलब्ध करून देण्यात यावा, अशी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सपकाळ यांच्या कामाचं कौतुक करून पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे आणि पुढील काळामध्ये आपण जोमानं काम करत राहा, सर्वसामान्य गोरगरिबांच्या कामासंदर्भात काही अडचण आली तर संपर्क साधावा, नक्कीच आपण सर्वसामान्य लोकांच्या हिताच्या कामासाठी सदैव तत्पर आहोत, असं म्हणत सतीशभाऊ सपकाळ यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. यावेळी माळशिरस तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Dare.